नमस्कार, मी अस्मिता. माझ्या रेसिपी चॅनलमध्ये तुमचे खूप स्वागत. आजची आपली रेसिपी आहे तिळगुळाचे पाकातले लाडू. माघी गणेश जयंतीनिमित्त आपण हे लाडू बनवत आहोत. त्याच्यासाठी मी इथे एक वाटी सेट केली आहे. मध्यम आकाराची आमटीची जी वाटी असते ती मी इथे सेट केली आहे. दीड कप मी इथे चिक्कीचा गूळ घेतला आहे आणि थोडा मला कमी वाटला म्हणून मी साधा गूळ इथे वापरला आहे. अर्धी वाटी जाडसर असं शेंगदाण्याचं कूट घेतलं आहे. तुम्ही शेंगदाणे जाडसर असे कुटूनसुद्धा घेऊ शकता. दोन वाट्या, ज्या वाटीने गूळ घेतला त्या वाटीने दोन वाट्या मी इथे भाजलेले तीळ घेतले आहे. माझ्याकडे भाजलेले तीळ उपलब्ध होते त्याच्यामुळे मी तेच इथे वापरले आहे. तुम्ही आधी तीळ भाजून घ्यायचे आहे, त्याच्यानंतर वापरायचे आहे. तीळ भाजून झाल्यावर हलकेसे फुलतात, चटचट असा आवाज येऊ लागतो, म्हणजे आपले तीळ भाजून झाले असं समजायचं आहे. आता कढईमध्ये दोन टीस्पून मी इथे तूप घेतलं आहे आणि घेतलेला संपूर्ण गूळ आपल्याला कढईमध्ये घालायचा आहे. इथे पाक करण्यासाठी जाड बुडाची कढई आपल्याला वापरायची आहे आणि गॅसची ज्योत स्लो आपल्याला इथे सुरुवातीपासून शेवटपर्यंत ठेवायची आहे, म्हणजे आपला पाक हा करपणार नाही. तुम्ही इथे बघू शकता गूळ वितळायला सुरुवात झाली आहे. गुळाचा पाक बनवायचा आहे, त्याच्यामुळे आपल्याला थोडं पाणी इथे वापरायचं आहे. अगदी एक चमचा पाणी मी इथे घातलं. कमीत कमी पाण्याचा वापर करून जर पाक बनवला तर गुळाचा पाक हा पटकन बनतो, फार वेळ लागत नाही. पाच ते सात मिनिटात ही प्रोसेस आपली पूर्ण होते. तुम्ही इथे बघू शकता गूळ बऱ्यापैकी वितळायला सुरुवात झाली आहे. फार खमंग हे लाडू बनतात, तुम्ही नक्की बनवून बघा आणि फार झटपट हे लाडू बनवून तयार होतात आणि चवीलाही अप्रतिम लागतात. थोडं आणखी पाणी इथे वापरायचं आहे. आणखी एक चमचा मी पाणी इथे वापरलं. पूर्ण दोन टीस्पून पाणी मी इथे वापरलं. बऱ्यापैकी गूळ हा वितळला आहे. संपूर्ण साहित्य मी ह्या वाटीने मोजून घेतलं आहे. पाक बनायला सुरुवात झाली आहे. पाक न बनवता केलेले मौसूद तिळाचे लाडू, तिळगुळाची वडी माझ्या चॅनलवर उपलब्ध आहे, ती सुद्धा तुम्ही चेक करू शकता. गूळ पातळ चिरून घेतल्यामुळे पटकनच गुळाचा पाक हा तयार झाला. पाकाला बुडबुडे यायला सुरुवात झाली आहे, तुम्ही इथे बघू शकता.
इथून पुढे पाक हा सतत ढवळत राहायचा आहे. गुळाचा पाक जर कच्चा राहिला तर लाडू हे चिवट होतात आणि गुळाचा पाक जर पुढे गेला तर लाडू हे फार टणक असे बनतात. म्हणून बुडबुडे यायला सुरुवात झाली की पाक आपल्याला चेक करायचा आहे. एका प्लेटमध्ये पाणी घेऊन काही पाकाचे थेंब आपल्याला ह्या पाण्यामध्ये घालायचे आहेत आणि चार पाच सेकंद हे पाकाचे थेंब आपल्याला पाण्यामध्येच थंड होऊ द्यायचे आहेत. तोपर्यंत पाक हा ढवळून घ्यायचा आहे. चार पाच सेकंद झाली आहेत. आता आपण पाक चेक करायचा आहे. इथे एक गोळी बनते आहे, पण ती सॉफ्ट अशी गोळी तयार झाली आहे, त्याच्यामुळे पाक अजून सध्या कच्चा आहे. आता मिनिटभराने हा पाक आणखी आपण चेक करायचा आहे. पाणी कमी वापरल्यामुळे पाक हा झटपट तयार होतो, त्याच्यामुळे एका एका मिनिटांनी चेक केलं तरी चालेल. आता परत आपण पाक हा चेक करून बघू. एका प्लेटमध्ये पाणी घेऊन आणखी काही पाकाचे थेंब आपल्याला पाण्यामध्ये घालून बघायचे आहेत. तोपर्यंत पाक हा सतत आपल्याला ढवळत राहायचा आहे. आता परत आपण दोन तीन थेंब पाकाचे पाण्यामध्ये घालून घेतले. चार ते पाच सेकंद आपल्याला पाण्यामध्येच पाक हा स्थिर होऊ द्यायचा आहे आणि नंतर आपल्याला पाक हा चेक करायचा आहे. इथे गोळी अशी टणक बनते आहे, हाताला ती कडक जाणवते आहे आणि वाटीमध्ये जर टाकून बघितली तर टणकन असा आवाज येतो आहे. पाक हा आपला तयार झाला आहे. आता ह्या स्टेजला आपल्याला दोन चिमूट सोडा घालायचा आहे. सोडा घातल्यामुळे लाडू हे कुरकुरीत आणि खुसखुशीत असे लागतात, दाताला ते अजिबात चिकटत नाही, कारण आपण इथे चिक्कीचा गूळ वापरला आहे. माझी डोअरबेल वाजली होती, त्याच्यामुळे तो व्हिडिओ स्किप झाला. तुम्ही दोन चिमूट सोडा इथे वापरून मिक्स करून गॅस बंद करायचा आहे आणि तीळ आणि शेंगदाण्याचं मिश्रण आपल्याला इथे घालून घ्यायचं आहे. तीळ आणि शेंगदाण्याचं मिश्रण पाकामध्ये मिक्स करून घेऊ. इथे मी गॅस बंद ठेवला आहे आणि तसंच मिश्रण हे आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. मिश्रण हे पटापट मिक्स करायचं आहे. त्याच्या आधी आपल्याला एका पातेल्यामध्ये पाणी उकळून तयार ठेवायचं आहे. मिश्रण मिक्स झालं की उकळत्या पाण्यामध्ये आपल्याला ही कढई ठेवायची आहे. मिश्रण हे पटकन कडक व्हायला लागतं, त्याच्यामुळे ही स्टेप करणं गरजेची आहे.
लाडूचं मिश्रण हे तयार झालं आहे. वेलची जायफळ पूडसुद्धा घालून हे मिश्रण मिक्स करायचं आहे. आता मिश्रणाची कढई ही आपल्याला उकळतं पाणी असलेल्या पातेल्यावर ठेवायची आहे. स्लो गॅसवर हे पातेलं तुम्ही ठेवू शकता आणि ही कढई अशा पद्धतीने आपल्याला ठेवायची आहे. म्हणजे मिश्रण मिश्रणाचा शेवटचा लाडू वळेपर्यंत तिळगुळाचं मिश्रण हे सॉफ्ट असं राहतं. कढई आणि मिश्रण हे गरम असल्यामुळे हाताला चटके लागू शकतात. त्याच्यामुळे आपल्याला एका थाळीमध्ये अशा ज्या साईजचा लाडू वळायचा आहे त्या साईजचं अशा पद्धतीने मिश्रण काढून घ्यायचं आहे. पाच ते सहा लाडूचं मिश्रण मी इथे काढून घेणार आहे आणि तुपाने हात ग्रीस करून हे लाडू आपल्याला वळून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने चार ते पाच लाडूंचं मिश्रण मी काढून घेतलं आणि आपल्याला हलक्या हाताने हे लाडूला आकार द्यायचा आहे. झटपट असे लाडू वळायचे आहे. फार गोलाकार याला करत बसायचं नाही. अगदी अलगद गोल आकार देऊन लाडू हा बाजूला ठेवायचा आहे. लाडूचं मिश्रण हे बऱ्याच वेळपर्यंत कोमट राहतं आणि नंतर स संपूर्ण लाडू वळून तयार झाल्यावर तुम्ही गोल आकार याला देऊ शकता. परत लाडूवर अशा पद्धतीने हात फिरवून तुम्ही गोलाकार याला देऊ शकता. पण सुरुवातीचे जे लाडू वळणार असाल त्याला झटपट असा गोलाकार देऊन बाजूला ठेवायचा आहे. अशा पद्धतीने सर्व लाडू तयार करून घ्यायचे आहेत. फार झटपट हे लाडू तयार होतात. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनही प्रेस करा, म्हणजे माझ्या व्हिडिओच्या नोटिफिकेशन तुम्हाला मिळतील. परत भेटू अशाच एका रेसिपीसह. धन्यवाद.